माय वा अक्का, ऊन वजी कडक पडायला लागे ना हो माय. हा.
हा माय, पडी तर राही ना ऊन, पण काय सांगता येत बिना देव ना. लायती परत जडी आगो. मग त्यांना काय खरं आहे का बिन? पहिले होतं ते भाद्रपद नंतर पाणी गया तर गयाच म्हणे, पण आता नाही राही ना माय तसं.
हा नाही अक्का, पण बातम्यास होता कारण ना ता ते काय पाणी पडा एवढं आहे नाही बाने. हा, मी ते बिन पर्या जावरी काढली सु माय धुवाले आती एकटी. मग एक ते ना बड्या वास मारा लाग जायलेत म्हणते पावसा आहे ना. हा, नसा गुद मारायला माय वास मारतेस त्या.
हा हो माय, म्हणा दादोनी त्याने से मोती मोती घाण करण्याला यात म्हणतो जावरी. हा, ते देरशानील बी सांगस मी, या पोऱ्याले त्यात जुन्या जावरी देत जायव. हा, तरी बी नाही ऐकस ती, नव्या नव्या जावरी काढस. आणि तो पोऱ्या काय बिन नादान लेकरू देस मुती रातले. मग आणि धुवाले तर अजिबात नाही अजून. मग दखना आते काढण्यास पडतील धुवाले. हा, मग इथं दोन पाई पाहून ना चांगलं वाटस का माय?
दखा ना माय, मग सैन सै धुवाले काढू ना इनी बी मग. आता घर गयात का सांग जात अक्का. हा, लगेच आता कसं आहे, ऊन बी चांगलं पडा ना मस्त, नदीले बी पाणी शे. हा, धाडी द्या तुम्ही कोमलले आमना बरोबर. हा अक्का, तशी करा मग, मी बी जाई जाय नो, मी आणि कोमल संगेच जास मग.
मग दाना पडीन बिन. बड्या जावरी वास मारा लाग जायले थांबण्या मग.
या रिकाम टेकडीसलेच काम नाही शे मग. हा, साधा खेळ करतीस का या? आणि त्या रिकाम टेकडीस ना सांग ना, नाही अक्का ना ऐक ना. म्हणा आडी बटन ते जाऊ देस तुम्ही मग. हा, वावरे मा बी जाऊ, घरना कामे बी करू. आणि महाराणी आणि मस्त पट्ट्या पाडी राहिनी. थांब ना तू. पण कोमल, लढाई जर करशी बिन तुला तोंड काही आणि पहिलेच घरतीन वॉर्निंग लागेल शे. माय बापेसने सांगितलेल शे, या पाहिजे काय ऐकायला भेट ना तर खैर नाही म्हणे. काय करान माय? हाय भारी आयडिया शे. हा, असंच करणं पडी. म्हणजे कसं, साप बी मर जाय आणि लाठी बी ना तुटे.
माय, कोण होतो माय तडे? हा, कोण होतं? कुठे हो बिन?
हो माय, या टाक्या समाई होतो हो माय कोणतरी. हा, करत ना माय.
नाही वा, कोणीच नाही, काही नाही. बास होय ना तुले.
हा हो माय, या ताईन दिसले तर नुसता बासच बस. चला माय, मग धाडतीस का कोमलले?
हा, ते जास ना, मी कर जास ना, आवराय बिवराय घेवी. हा, धाडस तुना बरोबर धाडस मग मी तिले. हा, चांगल्या खई खई धुई लई जात मस्त पैकी. आणि मी तर म्हणस ना, तटे सुकाट टाकतात खडकवर. हा, घर काय लका लई जात.
हा हो माय, तटे सुकायला टाकी दिसूत. कोणा होते एवढं जडबदक वजन डोकार लई आणि आगो परत घर सुकाळात बटी. मग आणि वयून काय जागा आहे का इथली? तटे सुकाळ दिसूत. ओ माय व, हा, थांब जा तो बहिणी सोन. माल बी नाही म्हणतो. हा, चला ना हो माय. मग आमने कुठं तुम्हाला रिक्षा भाड्यावर नाही. <laughs> चला आमने बरोबर. हा, उनी वाटतं बरं का. हा अक्का उनी. चाल कोमल, लाग तयारीले.
माय हो, महाराणी आराम चालू शे का? कोमल, व कोमल, कोमल.
हा अक्का, बोला ना.
माय व, तुना आवाज बी तर न्यारा नाही रा माय. हा, काय व कोमल, काय वई गे व?
काय नाही अक्का, काय सकाळीच नाही ना अशी थंडी वराई राही नाही माले. हा, आणि अंग सुद्धा असं कणकण कणकण करा माय.
माय व, काय हो बिन, तुला ताप बीप तर नाही हो बिन? हा, दमदर बरं चेक करस मी. अंग तर थंडगार लागी ना. हा, जाऊ दे. कर मग आराम कर म्हणतो तू, हा.
नाही अक्का, ते उठस ना मी. हां, ते भांडा कसा राहिलं म्हणाला, हां, तेवढं करलेस.
नाही, राहू दे त्या भांडा भांडा बी राहू दे बाजूले. मी देऊ टाकसो, काही नाही, राहू दे. कर आराम कर थोडा वेळ. बापू नका, मग जाऊ दे आपण दवाखाना मग, हा.
नाही, तुम्ही काय नाही, तुम्ही राहू द्या अक्का, मी धुलीस ना, राहू द्या ना.
नाही वा येडी, हा, तुझी तब्येत बरोबर नाही शे. मग झोप तू, झोप.
बी वाटा अक्का, बरं आहे बेन, आज दिनभर आराम राहील. हा, ताप बी नाही अशी. आणि नुसतं कणकण राहणार ना, बरोबर ना? हा ना, होता इथं का ना, नुसती कणकण राहणे आणि थंडी वाजी राहणे म्हणतो, हे समजीच नाही राहणं, डोकं सुद्धा दुखी राहणं आणि ताप नाही काय नाही, पण असं वाटरा आम्हाला अशी का, हां, अशी फनफनी राहीन म्हणतो मी, असं वाटरा आम्हाला अशी नुसती आग होई राहणे शरीरमा.
दखो बिन, हे असं शे, मला काही समजी नाही राहणं. नेमकं बापू बी घर नाही शे, नाही तर दवाखाना मला जाय माणूस मग.
दवाखाना काय करायचं शे हो माय, मग तुम्ही टेन्शन नका ले अक्का. मनकडे एक औषध शे ना, रामबाण औषध शे म्हणतं. हां, आम्ही आत्याला बी अशीच होय. असे रामबाण औषध शे ना, एकच बुच पितात म्हणते, एक मग ठणठणत, पण त्याचा डोकं काय दुखी नाही मी. हां, पण डॉक्टरला विचारत आम्ही, ते डोकावर बी चालत म्हणे. ते औषध लयस मी. नाही ताई, मी काय म्हणणार नो, ते औषध राहू द्या ना माय, औषध राहू द्या. या संध्याकाळी ती ना जाईस मी दवाखानामध्ये जाईसू ना. ते औषध बिवषध राहू द्या. हां.
हा, मग औषध राहू द्या म्हणे. काय झालं, येडी अंगवर काढी राहिली मग. अंगवर न काढू. वय व शोभा, लयतून ते औषध लयतून, येऊ नको ऐकू. औषध लेवाले नाटकेच करत आई. मग मला माहिती आहे. वय तू लय वय, मी म्हणते काय पाच वय लय.
हा, तेच नाव माय, मग बरं वाटायला लागतंय. लयच मी औषध लयच अक्का.
हा, वय वय, लय लवकर लय.
A few moments later.
माय, तू तर डायरेक्ट गल्लाच बरी समजा येऊन येऊन माय शोभा.
अहो माय अक्का, ती गोट अशी होई की, हा, आमनी आत्यान त्या म्हणे ते औषध संपी जायला शिबीत म्हणे. माय म्हणता ते काय करा ना, मग आमनी आत्यान त्या म्हणे काढा बनाय देस म्हणे मी म्हणे. असा पॉवरफुल काढा बनायले ना, एकच गोट पी, डायरेक्ट ठणठणीत बरी होई जाई म्हणताई.
हा का? लय लय लय, मना ते काही पाचच महिने लय.
नाही आका, मी काय म्हण राहनू, राहू देतीस ना माय. मग संध्याकाळी संध्याकाळी आई ती ना तो दवाखाना मग चालणार ना माय. हा.
संध्याकाळपर्यंत एवढी तारा सहन करशी का? मग लेव काढा, काही नाही. चांगलं रास ले लय व शोभा लय.
नाही अक्का, जाऊ द्या ना माय, राहू द्या ना. हं, ते काढा कसा होईन काय होई अगो. ओ बीन आयुर्वेदिक शे हो माय तो काढा. हा, तो काय असा तसा काढा समज तू. तेमा लवंग, मिरी, हा, निमना पाला, कडू कारलं, आरंडीनं बी असं कुचकरी काचकरी सनी ना बनायला शे म्हणतो तो. त्याला काय साधा नको समजू म्हणतो तो काळाले. वजी भारी काळा शे.
आई काय अशी आई का नाही. दम्मा. हा, ते कसं, हा ते आराम करले. हा हा, देख तू 10 मिनिटं तुला बरी वाटायला लागते म्हणतं.
<laughs> 10 नाही हो माय, 2च मिनिटं फरक पडत. चला आपण चला बाहेर. आई आई शोभाले वजी खारशे म्हणाला. दम्मार ना इना पाटाच पाडस तुम्ही. दम्मार तू शोपडी शोपडी पापडी दम्मार तू. हा लगन पडक माय बडक कडू जरा होत ते. काय करू बिन माय माय, असं काय होईना माय पोट मा. हा गुडगुड गुडगुड होईना माय.
बाई कथा गयात पोपट अजून. अक्का, ओ अक्का, कोमल, ओय कोमल.
हा बोला ना.
कडे चालना जायला रे बटा बटा. हा.
नाही शेतात ना, किचन मा आहेत अक्का बिन अण्णा ते बी किचन मध्ये बटेल.
असं आहे का? बरं होई गे मग चल. हा, काय नाही, गरम गरम वडापावला गेलो तू. हा, बटा बशी खायलीत म्हणतो. बरं चाल मग, चाल किचन मग चाल, बटा जण खायलीत मग चाल.
माय वडापाव बरं गे माय लई म्हणा ते. हा बरा दिन झालतात खायला नाही म्हणतात. हा लय लय चला बडा बड शेलतात. हा मस्तपैकी खाऊत मग, चला मग.
चाल चाल, नाही तर आको थंडा होई जातील त्या.
बारे हा लय ना तर खरी. हा तीनच लय तान तू बी चार का बोला पटना बरं.
काय अक्का तू काय आवाज गडे खरंच ना. मग आता कर मग चार लोकेश येतच तर चारच लई ना माणूस.
<laughs> अरे भाऊ तशी नाही म्हणत तुम्ही. हा आता एक कोमलनी तब्येत बरोबर नाही, मग येईल कसाला खावायला चाली. हं? तिनं सकाळीच पैसे तिनं थंडी भरायची कंकणान करी राहणार, मग त्या माकोई तेलकट खाई अगं जास्त आजारी पड जाई मग.
काय नाही अक्का, आते बरं वाट राहा माले. हा ते चालेल ना खावाले.
आणि इले काय होई ग्या ते? हा, काय विरांत ये तुली?
अरे भाऊ म्हणतो काय सांगू भाऊ, हा सकाळीच ना म्हणतो तिनं आलं, हा अंग माझं थरकाप, बापरे इथलं थंडी न बुंडी बा डोकं बिकं गंज जामू झाली ती. ती शोभा काळाला येल होती त्यांना सुद्धा फरक नाही पडणार म्हणतो मग.
नाही बा नाटकाची मागं पण नवीन हे झाले काय सुकणं खाऊ द्यावा आणि वाटतं माझ्या ते बराच वरीस नंतर ते गरमा वडापाव येईल शेत खाऊ द्यावा आणि वाटतं.
हा, आणि तू बी काय खरं नाही अक्का, मग दवाखाना मला जाऊन मग तू बी.
कुठे ऐकी राहणे रे बा ती, मग तुला तर गण सावा सांगायचे. एक काम कर, ती काय अशी यावात नाही भाऊ, हा तू ये ना डॉक्टरले गरज बोलायले ऐक म्हणालो.
हा नाही आते बरं वाट राहा ना, ते काढाले ना आते बरं वाट राहा, काय बोलाव नका डॉक्टरले. कसा ना काढा ना कुडा एकटं काय बी आळा वैद्य लयस मग नाही डॉक्टर कसा करतायत मग काढा न कुडावर तर ठीक होई आता माणूस ते. नाही रे बापू वय डॉक्टरले बळायला मग.
ओ बिन हा मन काय म्हणणं नाही ओ माय, हा बोलाव रे भाऊ बापू बोलाव डॉक्टरले बोलाव.
हा नाही राहू द्या ना, म्हणजे काय नाही आता बरं वाट राहा माले. हा
हा काय नाही, काय बरं वाट राहणार राहणार मग बोलावस मग डॉक्टरले चल.
बापरे भयंकर आहे बरं का. हा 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 हा, हे अशी करणं पडी आते बघा तुम्ही आपला माणसे जे ते 4-5 सला आवाज नाही पडतीन बरं का. हा, असं कधी ऐकायला नाही भेटणार अशी कंडिशन. सर्दी नाही खोकला नाही काय नाही, डायरेक्ट कणकण अंग करी ना थंडी वाजी राही नाही, ताप बी नाही तरी बी अंग गरम होई राहणं. अरे बाप रे बाप, अनोखी केस आहे बरं. हां काय टेन्शन नकल्या तुम्ही, हो तुम्हाला फॅमिली डॉक्टर शे मी मा. हो हां 4-5 सलाईन मग एकच नंबर टाक टाका विचारतीन. हां आते आहे ना, आते 3 इंजेक्शन दिसू फक्त. आणि एक सलाईन लाई जासू आणि एक आको आहे ना, हा रातले लाई जासू, काय टेन्शन नाही, तवय बी 3 इंजेक्शन दिसू आको.
आहे का डॉक्टर ना तुम्ही पैसा ना अजिबात टेन्शन घेऊ नका. हां तुम्ही तुमले जसं पटे तशी ट्रीटमेंट करा, पण आहे ना आई बहीणले हं बरं वाटायला लागायला पाहिजे बरं. आणि मी तर म्हणस ना हां 4-5 इंजेक्शन द्या तोची शक्ती ना, एकदम ठणठणीत व्हायला पाहिजे, नाही तर येणं महिना 2 महिना मग दुखीच राहस घडीक माये घडीक माते. हां त्यांपेक्षा आहे ना एक खट द्या तुम्ही इंजेक्शन.
नाही अक्का मी काय म्हणतो नो, मला बरं वाट ना अक्का. हा
हा तू शांत बस आहे गुपचूप. हा द्या हो नाना, द्या इंजेक्शन द्या.
अव येडी मग लिहिले का इंजेक्शन लिहिले काही नाही, बरे वाटायला लाग जाई ना मग.
नाही नाही ना पण मला ते बरं वाट ना, खरं सांगत मी. माय हो आता काय नाही बी ना ते आपलं भांडं पुढे जाई वाटतं. हां शिलगाव माहीत होतं तो काळा जमतेम पिता म्हणे कशा तरी अजून तराफी राहत्या काळामुळे. शिलगाव माहीत खरं खरं सांगितलं फुकाव जातं. इथल्या 4-4 5-5 इंजेक्शन कोण टोचली नाव को काय त्याच ना परिणाम होईना त्या ते वेगळा नाही माय शिलगाव तर सांगितलं.
बापू जा बरं बाहेरून ती बॅग घेऊन ये माझी, जा.
नाही, मी काय म्हणणार ना अक्का, मी खरं खरं सांगस काय होईना ते. हं, पण याचे नाना त्यातले म्हणा. हां, तुम्ही जा म्हणा. मी खरं खरं सांगत ना.
काय सांग नाही तुला आको खरं करून करू का काय नाटके करू नको तू, गुपचूप झोप. हा लयस होता आम्ही लयस.
नाही, तुम्ही काही लावू नका. मी काय सांगितलं ना ऐका ना तेवढं. हां, ते मला काही जोईल नव्हतं, पण हे अक्का त्या आज जावरी जवळ काढ ना त्यात. हां, ते ना कुर्ता माय म्हणतं शिरगाव गड्या बडा कुत्ता मोडायची त्यांपेक्षा म्हटलं मग हे आजारीनं सोंग धरलेलं होतं मी. हां, पण मला काय माहिती होतं बी नाही एवढं होई जाय.
आत्ते कशी गंमत होणी टायावर आ? अव मला पहिलेच माहित होतं तू नाटकी करानी अशी. मी तवळ वय केली तर म्हणतं थांब <laughs> कहू जरा नाटके करत दखस म्हणतं. हा कशी मोडी तुम्ही खोड. हा कामले घाबरत तू आणि अशी नाटके करत ना तू काय मग. हे बापूले दाखा नव्हतं मला हे दख रे बापू.
हा नाही दकी राहीन मी ना तर पाटात पाडसू मी. हो मग हा.
बाई न्यारे जुपा दिशी आहे बरं का गड्या मग.
नाही जाऊ द्या, मी काय म्हणतो माते, हो इंजेक्शन कोणले द्यावा ना म्हणतो.